बाळाचं आईच्या पोटातील ते कृत्य अल्ट्रासाऊंड मशीनमध्ये कैद झालेलं आहे. बाळाचं सर्वात पहिलं नातं जुळतं ते त्याच्या आईच्या गर्भापासूनच या नात्याची सुरुवात होते. आईचं खाणं पिणं, तिचं वागणं या सर्वांचा परिणाम त्या बाळावर होत असतो. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आईच्या पोटात बाळ काय करत असेल असा प्रश्न अनेकांना पडतो. अल्ट्रासाऊंडमध्ये पोटातील बाळाला आपल्याला पाहता येतं. अशाच अल्ट्रासाऊंडचा हा व्हिडिओ आहे ज्यात बाळ विचित्र काहीतरी करताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की बाळाने आपल्या हाताचा एक बोट उचललेला आहे आणि ते बोट ते आईच्या पोटावर मारताना दिसत आहे. जणू आईला ते खाजवत आहे किंवा ते गुदगुल्या करत असल्याचं सुद्धा दिसत आहे. इंस्टाग्रामवरती हा व्हिडिओ शेअर करण्यात आला होता. यावर बऱ्याचशाच कमेंट्स लोकांनी केलेले आहेत.